नाशिक जिल्ह्याच्या पंधरा तालुक्यामधून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे दिनांक सव्वीस फेब्रुवारीपासून बेमुदत धरणे उपोषण सुरू करण्यात आले. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पासून पायी लाँग मार्च काढत माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित यांच्यासह हजारो शेतकऱ्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तळ ठोकून बसलेल्या आंदोलनकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली.
झंडे की कसत असलेली जमीन आमच्या नावावर झालीच पाहिजे. कसत असलेली जमीन आमच्या नावावर झालीच पाहिजे. स्वतंत्र सातबारा उतारा झालाच पाहिजे. सदरी आमचं नाव लागलंच पाहिजे. भोगवटदार सदरी आमचं नाव लागलंच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? गावित साहेब तुम आगे बढ़ो. गावित अखिल भारतीय किसान सभेचा, अखिल भारतीय किसान सभेचा. लाल बावटे की, लाल झंडे की. हमी भाव मिळालाच पाहिजे. अंगणवाडी आणि आशा यांच्या मानधनात वाढ झालीच पाहिजे. अंगणवाडी आणि आशा यांच्या मानधनात वाढ झालीच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण?
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं काढण्यात आलेल्या लाँग मार्चमधील शेतकऱ्यांच्या विविध मागण्या या पुढीलप्रमाणे: कांद्याला उत्पादन खर्चावर आधारित किमान दोन हजार रुपये आधारभाव निश्चित करून द्यावा. कांद्याची निर्यात बंदी उठवण्याचं धोरण लवकरच जाहीर करावं. शेतकऱ्यांच्या कब्जात असलेल्या चार हेक्टरपर्यंतच्या वनजमिनी कसणाऱ्यांच्या कब्जात असलेली चार हेक्टरपर्यंतची वनजमीन कसणाऱ्यांच्या नावे करून सात बाराच्या कब्जेदार सदरी कसणाऱ्यांचं नाव लावावं. शेतकऱ्यांच्या शेतीला लागणारी वीज ही सलग चोवीस तास द्यावी. शेतकऱ्यांची थकीत वीज बिले माफ करावीत किंवा सोलर वीज पुरवठा करावा. दोन हजार पाच नंतर भरती झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करून कंत्राटी नोकर भरती बंद करा. सरळ सेवा भरती पूर्वीप्रमाणे करा. त्याचबरोबर अंगणवाडी कार्यकर्ता, मिनी अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर, आशा सुपरवायझर, शालेय पोषण आहार कर्मचारी, ग्रामपंचायतीचे डाटा ऑपरेटर, ग्रामरोजगार सेवक अशा जनतेशी निगडीत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचारी म्हणून घोषित करून त्यांची शासकीय कायद्याने प्रमाणित केलेले किमान वेतन सव्वीस हजार रुपये तत्काळ लागू करून त्यांना E S I provident fund देऊन शासकीय वेतन श्रेणी व पेन्शन लागू करावी. त्याचबरोबर इतरही मागण्या यावेळी माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित यांनी मांडले.
सोबत आपली बैठक आहे, आपल्याला चर्चेला बोलवलं आहे, काय सांगा?
आम्हाला ह्या आंदोलनामध्ये इथं येऊन आता पाचवा दिवस उजाडलेला आहे. सरकारला एक वेळेस आपण शिष्टमंडळ घेऊन आमच्या मागण्या त्यांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु काही चर्चा व्यवस्थितपणे समाधानकारक न झाल्याने आम्ही पुन्हा परत आलो आणि जोपर्यंत ह्या लोकांच्या मागण्या त्या लोकांच्या मागणीप्रमाणे पूर्ण होत नाही, त्याची अंमलबजावणीची आम्हाला खात्री होत नाही, तोपर्यंत आम्ही इथं बसणार अशा प्रकारचा आम्ही निर्धार करून इथं आम्ही पुन्हा बसलो. आणि आज आम्हाला सकाळी मुख्यमंत्री महोदयांच्या निरोप कलेक्टर साहेबांमार्फत आमच्यापर्यंत आला आणि आज अधिवेशन आहे, शेवटचा दिवस आहे. पाच वाजेला सह्याद्री गेस्ट हाऊसला आम्हाला वेळ दिलेला आहे. आम्ही तिथं जाणार आहोत. चर्चा सकारात्मक व्हावी अशी अपेक्षा ठेवून आम्ही जाणार आहोत आणि लोकांचे प्रश्न सुटावेत या दृष्टिकोनातून जाणार आहोत. प्रश्न कोणते आहेत हे वारंवार सांगण्याची गरज नाही, पण तरी थोडक्यामध्ये आम्ही आपल्यासमोर जनतेच्या कानाकोपऱ्यापर्यंत आमचा मागण्यांचा चार्ट हा गेला पाहिजे याच्यासाठी पुन्हा एकदा रिपीट करतोय. कांद्याचा मिनिमम भाव हा दोन हजार रुपये उत्पादन खर्चावर आधारित दिला पाहिजे आणि कांद्याची निर्यात ताबडतोब उठवली पाहिजे. त्याचबरोबर निर्यातबंदी उठवली पाहिजे. त्याचबरोबर आदिवासींनी जे वनजमिनीवरती शेती करतात पूर्वीपासून त्यांचा हक्क आहे तो त्यांना बहाल करणारा कायदा झाला, परंतु सरकार त्याची अंमलबजावणी करत नाही. आमचे त्या ह्या वनजमिनीच्या बद्दल चार मुद्दे आहेत, त्या चार मुद्द्याप्रमाणे सातबारा तयार झाला पाहिजे ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांची सर्व कर्ज, मग ते कुठलं पीक कर्ज असेल, शेती कर्ज असेल, कुठलं असेल, ते सर्वचे सर्व कर्ज माफ करून सातबारा नील केला पाहिजे. त्याचबरोबर आमच्या अंगणवाडी कर्मचारी, त्याचबरोबर आशा वर्कर यांना सरकारच्या नियमाप्रमाणे मिनिमम मिनिमम वेज हा लागू केला पाहिजे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत.
नक्कीच आपल्या मा
प्रकारच्या ह्या ज्या प्रमुख मागण्या आमच्या आहेत, घरकुलाला पाच लाख रुपये दिले पाहिजेत आणि त्याचबरोबर जे म्हातारी मा माणसं आहेत त्यांचं पेन्शन हे चार हजारापर्यंत दिलं पाहिजे. ह्या मागण्या कोणावरती म्हणजे आम्ही काहीतरी संकटात आणण्यासाठी आम्ही मागण्या करतोय अशातला भाग नाही. ह्या मागण्यांचा भार सरकारवरच्या बजेटमध्ये काही पडणार नाही ह्याची पण आम्हाला खात्री आहे. पण तरीही काही शासकीय पातळीवरती हालचाली सुरू झालेल्या आहेत. आताच आम्हाला सुरगाण्याकडून मा माहिती मिळाली की आमचे को कोणीतरी त चौकशी करत आहे, तलाठी कामाला लावला आहे, काही पोलीस कामाला लावलेले आहेत. ज्या लोकांच्या मागण्या आहेत त्या रास्त मागण्या घेऊन आम्ही जेव्हा सरकारपुढे जातो आहे तेव्हा आमचा आवाज, आमचं नेतृत्व दाबण्यासाठी हे सरकार त्यांच्या पद्धतीने कोणी आवाज उठवला का त्याचा थोबाड कसं बंद करायचं ह्या दृष्टिकोनातून काही अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना केल्या. त्या अधिकाऱ्यांनी आमच्या ह्या मागण्यांची अंमलबजावणी करण्याऐवजी आमच्यावरती दबाव आणण्याच्या दृष्टिकोनातून तिकडे काहीतरी चौकशा सुरू केलेल्या आहेत. आम्ही तो ओपन म्हणतोय की कोणत्या चौकशा सांगितलेल्या आहेत त्या आम्ही तुम्हाला सादर करतोय.
आणि आम्ही कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार केला नाही. महाराष्ट्रामध्ये मला वाटतं आहे की एकमेव आमदार मी आहे की सात वेळेस निवडून आल्यानंतरही आमचं गाव, आमचं घर सोडलेलं नाही. आम्ही कुठले भांडवलदाराचे बटीक झालेलं नाही. आणि म्हणून अशा प्रकारची जर चौकशी कोणी करत असेल तर त्यांना आमचं आवाहन आहे की तुम्ही चौकशी राजरोसपणे करा, ह्या जनतेचे जे प्रश्न आहेत ते प्र प्रथम सोडवा, अन्यथा तुम्हाला जड जाईल, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. आम्ही सरकारकडं आज आम्ही शेवटची मागणी मागणीवरती चर्चा करण्यासाठी जातोय. याच्यापुढे जर काही फेटाळलं गेलं किंवा चर्चा व्यवस्थितपणे झाली नाही तर आम्ही नक्कीच ह्या सरकारच्या विरोधामध्ये अत्यंत तीव्र आंदोलन करू, याची जाणीव सरकारने घ्यावी. आणि ज्याने आदेश दिलेले आहेत त्या सरकारमधल्या काही शक्तींना आमचं आवाहन आहे आव्हान आहे की त्यांनी हे अशा प्रकारचे पाठीमागून बाण मारण्याचं, पाठीमागून खंजीर खुपसण्याचं हे काम बंद करावं. ज्या कामासाठी तुम्ही तिथं सत्तेवर आहात ते काम तुम्ही चोख करा.
त्याचबरोबर त्यांनी सरकारला शेवटचा इशाराही दिलाय. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं काढण्यात आलेल्या या लाँग मार्चला राजकीय पक्षांनीही पाठिंबा दिलाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नाशिक जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांनीही या आंदोलनाला पाठिंबा देत शरदचंद्र पवार हे लवकरच आंदोलनकर्त्यांची भेट घेणार असल्याची माहिती दिली.
दिवसापासून आपल्या रास्त मागण्या मागण्यासाठी या ठिकाणी रस्त्यावर आंदोलन करीत आहात. वास्तविक आपण दोन वर्षापूर्वी लॉंग मार्च काढला होता आणि आपण हे लाल वादळ मुंबईच्या दिशेने गेलो होतं, त्यावेळेस आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घेतला होता गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली. त्यावेळेस मला वाटतं या शासनानं आपल्याला बऱ्याचशा मागण्या आपल्या मान्य केल्याचं असं कबूल केलं होतं, परंतु त्या गोष्टीला दोन अडीच वर्ष झाले असतील, परंतु अद्यापही कुठल्याही प्रकारचा निर्णय या शासनानं घेतलेला नाही. मग आपल्याला ज्या काही वन जमिनी आहे गेले अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या आपण त्या कसतोय आणि की फक्त आपले जे काही जमिनीचे पट्टे ते नावावर झाले पाहिजे, परंतु शासन फक्त आश्वासन देतंय आणि त्या जमिनी आपल्या नावावर करत नाही. आपली नावं लागली, परंतु कुठं लागली तर अधिकारात लागलेली. त्या ठिकाणी ज्याच्या ताब्यामध्ये, मला वाटतं मला जे समजलंय गावित साहेब की ज्यांच्या ताब्यामध्ये एक एकर जागा आहे किंवा दोन एकर जागा आहे त्याच्या त्याचं फक्त दोन आर दोन गुंठ्याला पाच गुंठ्याला नाव लागले. जर आपल्या ताब्यामध्ये चार एकर जागा असेल तर चार गुंठ्यालाच आपलं नाव का, चार एकरला का नको? ही काही चुकीची मागणी नाही, ही रास्त मागणी आहे. आणि इतर अधिकारात त्याचप्रमाणे द्राक्षाला कोणी विचारत नाही, शेतीमालाला भाव नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या रास्त मागण्यासाठी शासनाबरोबर आपण लढतोय. परंतु आपण माझ्या इथं भाऊ बहिणी आई वडील सर्व या ठिकाणी गेल्या चार शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वतीनं आपल्या सर्वांना जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि आम्ही तुमच्या लढ्यामध्ये सहभागी आहोत असं मी या ठिकाणी सांगतो. तो की आपल्या आंदोलना आंदोलनासाठी त्यांनी भेट द्यावी अशी मी साहेबांना विनंती करतो आणि त्यांना शक्यतो आपल्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आणायचा मी प्रयत्न करतो.
नाशिक जिल्ह्याच्या पंधरा तालुक्यातून लॉंग मार्चचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी सर्व शेतकरी व कर्मचाऱ्यांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेऊन नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर गेल्या चार दिवसापासून धरणे धरले. मंत्रालयाकडून माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित तसेच महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांना बैठकीसाठीही निमंत्रण आल्याची माहिती माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी विवेक पाटील, नाशिक.